युग परिवर्तन फार बुटका शब्द. गंमत अशी की संभाजी महाराज पकडले गेल्यानंतर संभाजी विनायकराव भिडे सगळे हरामखोर, सगळे शंभर टक्के हिंदू समाजातले असलेच नालायक लोक. काय झालं? अहो तो raygad फितुरीनी मुकरब खान, इखलास खान, जुल्फिकार खान या भडव्यांच्या हातात गेला वतनदारी सुभेदारीसाठी. काही वाटत नाही. तो गड हातात आल्यानंतर लांडी महानीच असतात, जाळून टाकलं सगळं वरचं, पूर्ण जाळून राख रांगोळी करून टाकली. गणाचे घाव घालून ते बत्तीस मण सोन्याचं सिंहासन तोडून टाकलं. आज जो raygad दिसतोय तो मूळ raygad नाही आहे तसा. नंतर केलेलं बांधकाम आपण बघतोय. वडिलांचं घर तोडमोड झाली, काहीतरी दुरुस्ती करून तसा येतो. ते सिंहासन नाही आहे. हम्म. आपण असं ठरवलंय. चार जून दोन हजार सतरा सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी गंगाजल हातात घेऊन एक लाख बारा हजार धारकऱ्यांनी ठरवलंय ते जे सुवर्ण सिंहासन की ज्या सुवर्ण सिंहासनातून पाची पाचशे मोलशे पलथ वाढून नामशेष करून लाल किल्ल्यावरती भगव्यांचं राज्य आणण्याची ताकद ज्या सिंहासनाने दिली ते सिंहासन स्थापन करायचं निश्चय झाला आहे. आणि उद्या सिंहासन स्थापन झाल्यानंतर मग काय, रंगीबेरंगी गॉगल घालून, रंगीबेरंगी कपडे घालून हिंदुस्थानातले जगातले सुद्धा लोक ते सिंहासन बघायला, त्याचे लुकलुक फोटो काढून घ्यायला जाणार. त्याच्यासाठी हा दिदले दुःख पराणी उसने ठेवू नयेची फेडावे. यांच्याकडनं शंभर रुपये घेतले होते, ते मागितल्यानंतर देऊ की नाही, देऊन टाकले पाहिजे. या जगाच्या पाठीवरती ज्या ज्या भडव्यांनी या हिंदुस्थानवरती आक्रमण केली आहेत त्यांचं उसणं आमच्या अंगावरती कर्ज आहे, ते फेडण्याची ताकद मिळण्यासाठी ते सिंहासन बांधतोय आपण.
उद्याच्या इतिहासात पाकिस्तान होतं हे शिल्लक ठेवायचं नाही आहे. आणखीन जे जे शत्रू असतील ते ते सुद्धा ती स्फूर्ती प्रेरणा देणार कोण? नुसतं पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी साजरा करणारा हिंदू समाज जिवंत ठेवण्याची आवश्यकता नाही. शिवाजी संभाजी रक्तगटाचा हिंदुस्थान उत्पन्न केला पाहिजे. त्यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचं काम आहे. ते येत्या दीड पावणे दोन वर्षाच्या आत हा बत्तीस मन सोन्याचं सिंहासन स्थापन करणार. मी हे बोलतोय, तुम्ही म्हणा हे काहीतरी थोडं डोकं सरकलेलं आहे. डोकं सरकलं नाही. मी विद्वान नसलो तरी मी पूर्ण जाणीवेने बोलतोय. तुकाराम महाराज एका अभंगात म्हणतात की मी हे जे अभंग मला स्फूर्त आहेत, मी प्रवचन करतोय, कीर्तन करतोय, निरूपण करतोय, हो हे माझं नाही आहे रे. तुकारामांचे अडतीसशे बहात्तर अभंग आहेत. वेदांचा तो अर्थ आमासीच ठावा, ते बोलतायत ते सत्य आहे. तर ते म्हणतात हां हां माझ्या मुखे मज बोलवितो देव अर्थगुह्य भाव तोची जाणे. ते दुसऱ्या एका अभंगात म्हणतात नवती माझे बोल जाणा हा विचार, मी आहे मजूर विठोबाचा, विठ्ठल नावाचा एक फार मोठा श्रेष्ठ धनिक आहे, त्याच्या पदरी मी मजूर आहे, तो सांगतोय त्या त्या गोष्टी मी करतोय, तो सांगतोय ते अभंग, ती सांगतोय ते निरूपण, हा आमचा धनिक आहे, तो माझ्या तोंडून बोलून घेतोय. संभाजी हे करायचं आहे आपल्याला, ते करणार आहोत, ते सिंहासन स्थापन करणार आपण. आणि पुनरपी त्या सिंहासनाचा हेतू शिवछत्रपती संभाजी महाराजांच्या चित्तातला साकार करण्यासाठी कामाला प्रारंभ करणार. म्हणजे महाराष्ट्रात अडतीस जिल्ह्यात तीनशे चौऱ्याण्णव तालुके आहेत. प्रत्येक तालुक्यात पावशे ऐंशी सव्वाशे गावं आहेत लहान मोठी. ते सिंहासन स्थापन झालं की पुढच्या क्षणाला प्रत्येक तालुक्यातून किमान चतुरंग सेना चार हजारापेक्षा जास्त तरण्या ताठ वयातली अठरावीशी वीशी बावीशी पंचवीशी तीशी पस्तीशी ह्या वयातली मंडळी डोक्यावरती फेटा बांधून कमरेला तांबडा शेला बांधून, कमरेखाली सुरवार घालून, अंगात पैरण घालून, कमरेला तलवार लावून, हा हा रणावीण स्वातंत्र्य कोणा मिळाले. असलेलं स्वातंत्र्य आणि गेलेलं स्वातंत्र्य मिळवायचं काय आणि टिकवायचं काय, तलवारच पाहिजे. टकळी आणि सुतानी स्वातंत्र्य मिळता हा भंपक नपुसक विचार फेकून द्यायचा आहे. चढाऊ लढाऊ, हत्यार बंद, समाज उत्पन्न होण्यासाठी हाच आदर्श केला पाहिजे. असे चार हजार जण चित दरवाजानी वरती जातील स्वखर्चानी, नाना दरवाजानी खालती येतील. का वरती जातील? आणि जाणारे कोण असतील? कुणीतरी टुरिस्ट, ट्रेकर्स, हायकर्स, हे असली भंपक नालायक बेशरम जात आपल्याला नको आहे. शिवछत्रपतींचं चौदाव्या वर्षी घेतलेलं जे व्रत होतं, कोणचं? हिंदवी स्वराज्याचं व्रत. त्या हिंदवी स्वराज्याच्या व्रताची शपथ ज्यांनी घेतली असे चार हजार जण अशी तुकडी दर दिवशी सूर्य जितका नित्यवरती येतोय तितकी वरती जाणार. जाताना घरचं अन्न घेऊन जाणार, पसाभर मूठभर ओंजळभर, हंतरुण पांघरून नाही. मी शिवाजी महाराजांचं व्रत घेतले, संभाजी महाराजांचं व्रत घेतले. जन्म घेतलेल्या प्राण्याला मरेपर्यंत मरावं लागतं, हो जगावं लागतं आणि मरावे लागतं. जगण्याच्या मार्गावरचे माझे गुरु, माझे राष्ट्रगुरू कोण? शिवाजी महाराज. मरण्याच्या मार्गावरचे माझे गुरु कोण? संभाजी महाराज. तुम्हाला आम्हाला आध्यात्मिक गुरु आपण करून घेतो ते स्वतःच्या आत्मोद्धारासाठी, राष्ट्रोद्धारासाठी, राष्ट्रोन्नतीसाठी, राष्ट्र साक्षात्कारासाठी माझे गुरु ते आहेत. त्यांचं व्रत घेतलंय मी. त्या व्रताचा दिवा मी माझ्या काळजात लावलाय, चित्तात लावलाय, बुद्धीत लावलाय, अंतःकरणात लावलाय. जगात कुठल्याही दिव्याची वात तेलवात केल्याशिवाय टिकत नाही. मी वरती जे जातो त्या सिंहासनावरती आपण शिवाजी महाराजांच्या एकूण पंचवीस तुला झाल्या. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके पंधराशे शहाण्णवला अभिषेक झाला. त्याच्या दोन दिवस आधी एकादशी दिवशी पाच प्रकारच्या धातूंनी, पाच प्रकारच्या फळांनी, पाच प्रकारच्या गळीत धान्यानी, पाच प्रकारच्या खाद्यधान्यांनी, दूध, लोणी, तूप, खवा यांनी तुला झाली. प्रत्येक तुलेमध्ये एका पाड्यात शिवाजी महाराज, एका पाड्यात तो पदार्थ. महाराजांचं वजन आत्ताच्या भाषेत पासष्ट किलो आहे.
मी भंपक खुळा मनुष्य आहे. माझ्या मनात येतं की आत्ता जो हिंदुस्थान शिल्लक आहे त्याचं एकमेव कारण शिवछत्रपतींची परंपरा. काशीजी की कला जाती मथुरा मस्जिद होती, शिवाजी न होते तो सुन्नत होती सबकी. हे सत्यच आहे. मुळी शिवछत्रपती होत नव्हते तर अल्लाह के सल्तनत बन जाता थी जाती थी. हा देश पंधरा ऑगस्टला विभागण्याची वेळ आली नसती, मागच तीनशे वर्षापूर्वी पाकिस्तान बेगानी झालं असतं. हम्म. आज जी तेहतीस कोटी देव, बारा ज्योतिर्लिंग, अनंत तीर्थक्षेत्र, धर्मक्षेत्र शिल्लक आहे, त्याचं एकमेव कारण शिवछत्रपती संभाजी महाराज आहेत. जगण्याच्या मारण्याच्या मार्गावरचे आमचे गुरु. पासष्ट किलोची मूर्ती बसवावी का? मन दहा वेळा म्हणतं. केवळ ते महाराष्ट्राचं नाही आहे, उभ्या हिंदुस्थानचं, कन्याकुमारी ते काश्मीर, ब्रह्मदेश ते बलुचिस्तान, उभ्या देशाचं ते ज्योतिर्लिंग आहे, ते वडूबुद्रुक ज्योतिर्लिंग आहे. महाराजांची मूर्ती बसवायची ती एकशे पासष्ट किलोची बसवावी, पासष्ट किलोची नको. महाराजांचं वजन पासष्ट किलो होतं की guruji, मग जास्त कशाला बसवायचं असं होय? मग गावोगावचे पुतळे पासष्ट किलोचे आहेत का? हा, चांगले मोठे आहेत, मग ते चालतंय हे चालतंय. तीर्थांचं तीर्थक्षेत्र आहे ते. संभाजी महाराज उंचे पुढे धिपाडतोय आणि विलक्षण धर्माच्या अभिमानापोटी सर्वस्वाचं बलिदान करून हिंदू समाजाला सूर्याच्या सारखे डोळे दिपून टाकील असा मार्ग दाखवला. त्यांची मूर्ती त्या वर्णनाला साजेशी महाराजांच्या शेजारी डाव्या बाजूला हातात खडग घेऊन देश देव धर्माच्या रक्षणासाठी उभी उभी करायची. तेलवात करायला जायचं वरती वर्षाच्या गाठी एकदा. त्या जगण्याच्या आणि मरण्याच्या मार्गावरचे माझ्या गुरूंचं मी दर्शन घेतलं हो हो की माझी तेलवात होते. जाताना हंतरून मागून यायचं नाही. त्या चोवीस तासात हा हा झोपायचं नाही. हिंदू समाजाची झोप उडवणारा जगण्याच्या मरण्याच्या मार्गावरचा हा गुरु आहे. स्वतःच्या खर्चाने जायचं, अशी तुकडी धाडायची. जाणार शंभर टक्के जाणार, तयारी सुरू आहे. सोनं म्हणजे पैसा खुळ्या खुळ्यासारखा लोक देणार आहेत.
कुत्र्याला, वटवाघळाला आणि माशाला फार दूरचा ऐकू येईल. तुम्हाला मला मोबाईल लागतो, तुमच्याजवळ मोबाईल असेल, पण डोळे असून आंधळे, कान असून बहिरे, तरी मोबाईल घेतला तरी काळाच्या हाका ऐकण्याची ताकद हिंदू समाजात नाही आहे. ती ताकद हे पितापुत्र देतात. मी तुमच्याकडे सांगायला आलो आहे की या गोव्यात किती तालुके आहेत? बारा. गोव्याची लोकसंख्या एकूण किती आहे? हां, तर तुमच्याकडनं आम्हाला पंचवीस टक्के ख्रिश्चन आहेत नाही का? हे ख्रिश्चन म्हणजे काय, मुसलमान म्हणजे काय? स्वार्थासाठी आपल्या मातृभूमीच्या, आपल्या स्वधर्माच्या, आपल्या देशाच्या, स्वजनांच्या शी द्रोह करून बाजूला गेलेले दगलबाज लोक आहेत ते. ते आपलेच आहेत, पण ते हरामखोर आहेत. ती बाजूला काढू पंचवीस टक्के संख्या. पंधरा लाख असेल तर चार चौक सोळा, चार लाख गेले, अकरा लाख. हा अकरा लाखात किमान तुमच्याकडनं लाखागणिक एक तरी पोरं शिवाजी महाराजांचं व्रत घेतो आणि दरवर्षी गुरुच्या दर्शनासाठी वरती जातो, ते व्रत घेऊन त्यांच्यासारखं जगतो म्हणणारी माणसं पाहिजेत. हे जे चार लाख बाजूला काढा म्हणून हा त्यांना हिंदू धर्मात घेण्याची ताकद ह्या मार्गाने येणार आहे. रोज रोज सुरू होणार. अरे हिंदू समाजाच्या रक्तात देशद्रोह, धर्मद्रोह, स्वार्थ, किळसवाणा भरलेला आहे. रक्तात लघवी मिसळली की माणूस मृत्यूच्या दिशेने वाटचाल करतो आणि ती रक्तातली लघवी काढायची असेल तर डायलिसिस करावं लागतंय. डायलिसिस हा शब्द ज्यांनी ऐकलाय त्यांनी हात वरती करा बरं, ताट करा. हा, हिंदू समाजाच्या रक्तात देशद्रोह, धर्मद्रोह, आत्मद्रोह, बंधुद्रोह, मातृद्रोह, स्वजनद्रोह स्वार्थासाठी भरलेला आहे. ती लघवी काढून टाकून शुद्ध स्वच्छ शुद्ध केलेलं रक्त उत्पन्न करण्यासाठी हे राष्ट्रीय डायलिसिस आहे. हम्म आणि एक कुणा राजकारणाच्या तोंडाकडे बघून करणार नाही आहोत, पण आपलं एक कुळदैवत आहे. हे सुरू झालं की हिंदू समाजाला देशादेवा धर्माची उत्तर दक्षिण दिशा दाखवणारं होकायंत्र मिळणार आहे. ते होकायंत्र raygad आणि वडूबुद्रुकला असणार आहे.
आपलं हे काम शिवछत्रपतींची अधुरी अपुरी इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यात धन्यता मानणारा समाज उद्या आमच्या आया बहिणीच्या पोटी जन्म घ्यावा म्हणून चाललेला आहे. नोटेवरचे गांधी जाऊन दुःशासनाची छाती फोडून ज्या भडव्यांनी त्या द्रौपदीचे केस धरून मेलेलं कुत्रं ओढत आणून तिला व्यवस्थ करण्याचा हलकट धंदा करण्याचा प्रयत्न केला, हो ते भीम त्याचं रक्त पितोय, ते चित्र आलं पाहिजे. अफजल खानाचं पोट फाडणारे शिवाजी महाराज नोटेवरती आले पाहिजे. चरखा फिर फिराएंगे लेंगे स्वराज्य लेंगे. गांधीजी मोठे आहेत, संत आहेत, चांगले आहेत, देश टिकवायला उपयोगाचे नाही. हा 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 हे कोण करणार या देशामध्ये? हे करणार कोण? हे करणार तुम्ही, आम्ही करणार. मी त्याच्यासाठी तुमच्याकडे भीक मागायला आलोय की गोवा स्वच्छ शुद्ध करून सगळ्या हिंदुस्थानात मिसळून टाकूया. तेवढं काम प्रारंभ करा. अकरा तालुके आहेत ना, बारा बारा तालुक्यात पंधरा लाख, म्हणजे प्रत्येक तालुक्यात काही ना काही लाखाच्या जवळपास आहेच आहेत. लाखात चार हजार काही विशेष नाही. तेवढं काम करा. हे तयार झाले, हे तयार झाले. नाव पूर्ण वडिलांच्या सकट एस के हिबारे. हां हां एस के नाही, मराठीत नाव, भ्रमणध्वनी, मोबाईल नंबर नाही, त्याच्यापुढं मराठीत स्वाक्षरी आणि त्याच्यापुढं उजव्या हाताच्या अंगठ्याच्या रक्ताचा ठसा. का? हो हो प्रसंगी रक्त देऊन, प्राण देऊन, सगळं सुख मातीत घालून मी शिवाजी महाराजांचं व्रत जगणार आहे. आधी लगीन कोंढाण्याचं हे माझ्या आयुष्याचं ध्रुपद असणार आहे. आज नाही उद्या, उद्या नाही परवा, सावकाश का विना, पण मला ती वाट धरायची असं म्हणणारा तो धारकरी पाहिजे. जगणारा धारकरी तयार करायचा हळूहळू. तर तेवढं काम करा म्हणून सांगायला आलो. हे काय आहे बरं, हे आपण करतोय ते काय आहे? तुम्ही कंटाळा असाल नाही, हे खुळं बो बोलतोय सारखं. पण गोष्ट अशी की कंटाळा नसाल तर सांगतो हे काय आहे ते. भगवान श्रीकृष्णाने जे सांगितलं ते सांगतो.
फार सर्दी म्हणजे वागणुकीने वाया गेलेलाच आहे आणि प्रकृतीने भयंकर सर्दी. कुणी यांच्यासारखा मनुष्य मोजत असेल किती वेळा नाक शिंकरलं. होय, काय सुशिक्षित लोक काय करतील सांगता येत नाही. शिकेल तो टिकेल, ही जात फार वाईट, तोच देश विकेल. एकदा काय झालं ऐका. वनात गेले, बारा वर्ष वनवास, एक वर्ष अज्ञातवास. ती सती द्रौपदी वल्कल जगले. तुमचा अज्ञातवासाचा काळ तर इतका अवघड की त्या पांडवापैकी एखादा पांडवसुद्धा नेमका कुठं आहे हे जर कौरवांच्यापैकी कुणी दाखवू शकलं तर परत बारा वर्ष वनवास, एक वर्ष अज्ञातवास. बारा वर्षाचा कालखंड पांडवांची स्मृती, पांडवांची आठवण पुसण्यासाठी खूप काही तेरा वर्षाचा काळ होता. सापडला तर परत तेरा सव्वीस वर्ष कौरवांचंच राज्य. आपल्याला ठाऊक नसेल तर सांगतो, पांडवांच्यात शहाणा माणूस एक होता, त्याचं नाव आहे भीम. धर्म, शास्त्र, नीतिमत्ता, बुद्धिमत्ता ते युधिष्ठिराकडे होतं है, पण ते कापसाचा पिळू होता. कापसाचा पिळू बघितला का तुम्ही? असा धरला तर असं लवते. असला मनुष्य क्षत्रिय असो. तो सगळ्यांना म्हणला, बारा वर्ष संपायला लागलीत, आपल्याला पुढचं वर्ष फार घातक आहे. एक तर आपली द्रौपदी, तिला सांभाळून अज्ञातवासात राहायचे. तुम्हाला पटतंय का बघा माझं म्हणणं. हा विराट राजा आहे, त्याचं अकरा विकरा राज्य आहे, साम्राज्य आहे, त्याचा उपयोग करून घेऊ. काय करू? आपले धृतराष्ट्र युधिष्ठिर बुद्धिमान आहे, प्रवचनकार आहे, नीतिमान आहे, नीतिशास्त्र सांगतात. त्यांनी विराटाच्या पदरी जायचं, पंडिताचा, ज्ञानी माणसाचा वेश घेऊन आणि म्हणायचं की तुमच्या पदरी मला नोकरी ठेवलं तर मला आनंद वाटेल, पूजापाठ, प्रवचन, निरूपण मी करू शकेन. आणि त्यांनी नोकरीला जायचं.
मग उरला नकुल, तो अश्वपाल. घोड्यांची पागा सांभाळावी, खरारा करावा, घोड्यांचं जतन करावं म्हणून त्यांनी अश्वपाल म्हणून त्याच्या घोडदळात नोकरी धरायची. सहदेव तो गोपाल, मोठा हजारो गायींचा गोठा आहे. त्या काळात गायी जास्त असणं हे श्रीमंतीचं लक्षण होतं, त्यांनी त्याच्यात नोकरी धरावी. अर्जुन, अर्जुन या शब्दाचा अर्थ अति नाजूक. नाजूक हा सुद्धा शब्द फारसी आहे. अति कोमल, गोरापान, देखणा, उंचापुरा, सडसडीत शरीराचा. तो गायनात आणि वादनात निपुण होता. जसं धनुष्यबाणाचं गायनही तो करत होता रणांगणावरती, तसं प्रत्यक्ष गायनात आणि वादनात होता. त्यांनी राजकुळातल्या स्त्रिया, उगवत्या पिढीतली मुलं त्यांना गायन वादन शिकवण्यासाठी जावं, पण त्यांच्यात तो ओळखून येईल, तो रूपवान आहे, पटदिशी कळेल. त्यांनी स्त्रीचा वेश घेऊन जावं. केवढी अवघड गोष्ट. गेला. दोन दोन महिन्याच्या अंतराने आपण जाऊया. मग शेवटी मी उत्तम प्रकारची पक्वान्न बनवतो, खाद्यपदार्थ बनवतो, हा बहाणा करून मी आचार्याच्या वेशात जाऊन राहतो. आणि राहिली जिची काळजी, आपली पत्नी द्रौपदी. हो हो, ती कंचुकी म्हणजे एक मोलकरीण. कंचुकी हा शब्द संस्कृत आहे. एक मोलकरीण म्हणून त्याच्या घरी कामाला राहील. आपण सगळेजण एका ठिकाणी राहू, पण आपली ओळख कधी दाखवायची नाही, संबंध ठेवायचा नाही. द्रौपदीचं रक्षण कसं होईल ते पाहायचं. तुम्हाला ठाऊक नसेल तर सांगतो, द्रौपदीची विभत्सना निर्भत्सना दुरुस्त करण्याचा दुःशासनाने केवळ प्रयत्न केला नाही, सात भडव्यांनी तिला पळवून नेण्याचा प्रयत्न केला आहे महाभारत वाचा. आणि आजही आपण आया बहिणींची निर्भत्सना संबंध देशात चालली, पण एक थोबाड कुणी म्हणत नाही लोकसभेत किंवा विधानसभेत, ए बलात्कार करील त्याचं कुल संपून टाकण्याचा कायदा करा. इतके नालायक होत आपण. आपली पुरुषाची जात सर्वात नालायक हे, ती कधी आईचे उपकार आपण कधी स्मरत नाही. जगात राखण्यासारखं एकच गोष्ट आहे. गंगामाता, गीतामाता, गोमाता, वेदमाता, भारतमाता, तुळजामाता आणि जन्मदाती माता या साती माता एकच आहे. त्यांच्या रक्षणासाठी जगणं, ह्यांच्यासाठी सर्वस्वाचं अर्पण करणं म्हणजे देशभक्ती, म्हणजे धर्मभक्ती. मग हिला सांभाळायचं आहे आपल्याला. तेव्हा ती कंचुकी म्हणून राहील, सम्राज्ञी कंचुकी. आणि गेले दोन दोन महिन्याच्या अंतराने. बारावं वर्ष संपायला लागायच्या आधीच सुरुवात झाली आणि बारावं वर्ष संपलं आणि तेरावं लागलं. मग त्यावेळेला भीम गेला. सगळ्यांची व्यवस्था केली आणि शेवटी भीम गेला. महाभारत वाचा. भगवान श्रीकृष्णांना पाच सहा ठिकाणी तू चुकतोयस, भगवंता तुला कळत नाही असं ठणकावून सांगितलेला भीम आहे आणि ते भगवंतांनी मानलंय. तुम्ही वाचा. महाभारतासारखं जगात ह्याचा ह्याला दुसरं खाद्य नाही आहे. वाचा. गेले राहिले आणि ज्या दिवशी संपलं, तीनशे साठ दिवस तेराव्या वर्षातले संपले, भीम सगळ्यांना भेटून सांगून गुप्तपणे पहाटे तीन साडेतीनच्या ब्रह्ममुहूर्तावरती बाहेर पडले आणि हस्तिनापूरची वाट चालायला लागले. आले, जवळ आले, शिखरं दिसू लागली, मंदिरं दिसू लागली, लोक चालताना दिसू लागले, वरचा सगळा प्रदेश सपाटच आहे, घरं दिसतात. आनंद झाला. हस्तिनापूरला जायचं. आपल्या आया बहिणी मानापमानाच्या बाबतीत फार तीव्र असतात आणि ते योग्य आहे. त्या अपमान कधी विसरू शकत नाही, अन्याय विसरू शकत नाही. त्या जितक्या पोटतिडकीने लक्षात ठेवतात तितकी ताकद तुमच्या आमच्यात नाही. गप्पा गोष्टी चालल्या, जवळ आलं जवळ आलं. तशी द्रौपदी म्हणते, बस करा बोल ना, तुम्हाला काही कळतंय का नाही? कसला आनंद, ज्या गावातून आपल्याला वस्त्रांशी बाहेर पडावं लागलं. मी पुढं चालले तर तुम्ही पाची जण मा मागून येत असताना गाईच्या पाठीमाग बैल चालले, आपली निर्भत्सना केली, आपलं राज्य काढून घेतलं, एवढा अन्याय केला. त्या गावात आपलं गेलेलं राज्य मिळवल्याशिवाय प्रवेश नाही करायचा. तिला एकटीला वाटलं बाकी झाला असेल अन्याय, जाऊया आपण, राहूया गावात. भीम म्हणला नाही, ती म्हणती ते बरोबर आहे. हम्म, गावात जायचं नाही. ताड माड साक तोडले, खांब उभे केले, तुळया तयार केल्या. इकडे एक बसा उठायची खोली, इकडे एक बसाय आपलं स्वयंपाकघर, सारवली जागा, अंगावरती वलकलं, राहायला लागले. बसाय उठायची खोली किंवा जागा, आत्ताच्या भाषेत खोली मोठी होती, लहान होती. मध्ये एक पडदी म्हणजे भिंत होती, त्या भिंतीत दरवाजा होता, इकडून तिकडे तिकडून इकडे यायला राहायला लागले. लोकांना कळलं, वाऱ्याबरोबर सुगंध जावा तसं कळलं. आणि पांडवांच्याबद्दल आपुलकी होती लोकांना. कुणी दूध घेऊन, कुणी फळं घेऊन, कुणी वस्त्र घेऊन, कुणी अन्न घेऊन. हा हा द्रौपदीचा ठेका आणि भीमाचा पाठिंबा. आहा, कुणी काही दिलेलं खायचं नाही, स्वतःच्या कमाईचंच खायचं. लोकांना प्रेम आहे ठीक आहे ना, आपलं राज्य जिंकून घ्यायचं, समझोता रणांगणावरतीच लढून, अशा विचाराचा भीम आणि द्रौपदी आहे. राहायला लागले, लोक यायला लागले. आणि जाता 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 सबंध देशभर पांडव वनवासातून आले. आता शेजारी किलो दीड किलोमीटरवरती झोपडी बांधून राहिलेत. वार्ता गेली, द्वारकेला वार्ता गेली, रथ जोडला आणि भगवान श्रीकृष्ण निघाले. भगवान श्रीकृष्ण निघाले.